नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे ही, काय म्हटलेलं आहे. विषय माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन पंचवीस मार्च दोन हजार पूर्वी अदा होण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयांकित संदर्भ क्रमांक एकची साजिद निसार अहमद यांनी यांचे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व संदर्भ क्रमांक दोन श्री शेख अब्दुल रहीम यांचे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या निवेदनाचे अवलोकन व्हावे हे विनंती प्रत संलग्न. संदर्भीय निवेदनामध्ये माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन गुढीपाडवा किंवा रमजान ईद सणापूर्वी पंचवीस मार्चला अदा करण्याबाबत विनंती केली, तरी याबाबत योग्य ते आदेश क करावेत व्हावे ती विनंती. तर बघा, श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक बावीस दोन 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 हजार पंचवीसचे निवेदन व श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र जुनी पेन्शन योग हक्क संघटन संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांचे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसचे निवेदन. या दोघांनी निवेदन दिलेलं आहे की बा मार्च महिन्याचं वेतन हे पंचवीस मार्च मार्चपूर्वी अदा व्हावं. तर बघा, अशा प्रकारे निश्चितच अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की जर असं झालं तर पंचवीस मार्चपूर्वीच आपल्याला मार्च महिन्याचं वेतन मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.